बुलडाणा झिंठा रोडवरील बुधनेश्वर शिवारातील जंगल परिसरात अडण्यात ट्रकमधून धोकादायक केमिकलचे सात ते आठ ड्रम फेकण्यात आले आहेत हे ड्रम फेकून ट्रक चालक घटनास्थळावरून फरार झाले आहेत यापैकी दोन ड्रम फुटून त्यातील केमिकल बाहेर पडल्याने परिसरातील लहान मोठी सर्वच झाडे करपून गेली आहेत तर या केमिकलमुळे चार ते पाच किलोमीटर परिसरात दुर्गंधी पसरली असून डोळ्यात आणि त्वचेला जडजड होत आहे यामुळे मानवी आरोग्यासह वन्य प्राण्यांच्या आरोग्याला देखील धोका निर्माण झाला आहे घटनास्थळी पोलीस स्टेशन आणि वन विभागाचे कर्मचारी दाखल झाले आहेत या ड्रमवर असलेल्या लेबलवरून ले ट्रेटा क्लोरो इथेलीन नावाचे हे केमिकल असल्याचे दिसून येत आहे हे मानवी आरोग्यास धोकादायक असल्याचे बोलले जात आहे या संदर्भात फरदापुरी येथील पोलीस स्टेशनला माहिती देण्यात आली आहे हे केमिकल कोणी आणि का टाकले याचा आता पोलीस शोध घेत आहेत एमसीएन न्यूज मराठीकरिता प्रमोद मिश्रा बुलढाणा सर मळघाटात नेमकी काय घटना घडलेली आहे आज दुपारी चार वाजता आम्हाला फोन आला एकशे बारालाही कॉल आला आता की कोणतरी अज्ञात वाहन आहे एम एच अठरा नावाचं आयशर ते त्या जवळ डाव्या बाजूला फरदापूरच्या हद्दीमध्ये जंगलामध्ये याच्या खाली डोंगराच्या खाली काहीतरी अज्ञात केमिकलचे ड्रम फेकून दिलेले आहे आणि त्या ड्रम फुटून जळून त्यामुळे नाही का त्याच्या वासामुळे किंवा त्यातल्या हवेमुळे तिथले झाडझुडचे पानं करपून जात आहे जळून जात आहे लहान गवतसुद्धा जा जळत जा आहे ह्या याच्यावरून आम्ही नाही का फायर आमच्या स्टॉप तिथे पाठवला पोलीस कंट्रोल रूमला कॉल करून फायर ब्रिगेडची वाहन बोलावले फायर ब्रिगेडची वाहनाचं ते खूप खाली तिकडे असल्या आत लांब असल्याकारणाने पाण्यात पाय पाईप पुरत पाई नव्हता त्यामुळे काही विझवण्याचा प्रयत्न केला पण ते अजूनही तसेच जळत आहे त्यातलं कुठलं केमिकल अज्ञात केमिकल आहे का त्याच्या वासामुळे सर्व तिथे गुदमरल्यासारखं होतो अंगाची जळजळ होते डोळे आग होतात हातापायाला म्हणजे त्वचेला आग होते आणि सर्व तिथले झाडं झुडपं पा, जागाचे पानं सर्व जळून गेलेलं आहे वाळून गेलेलं आहे काही झाडंही वाळून गेलेलं आहे गवतसुद्धा वाळून गेलेले आहे तर याची माहिती आम्ही फर्द पूर्व थानेदार ए पी आय साबळे यांना फोनद्वारे दिली तसेच तिकडच्या फॉरेस्टला त्याबद्दल कारवाई करण्याकरता माहिती दिली आहे सध्या आम्ही तिथून सर्व स्टाफ सर्व बघ्यांचे लोक वगैरे सर्व हटवून दिलेले आहे ज्याच्यामुळे कुठली प्राण हानी किंवा दुसरी हानी हवी हो, नाही घटना इथ एम एच आर ट्रपासिंगचे चार ते पाच आय शर उभे राहिले आणि त्यांनी जवळजवळ दहा ते बारा ड्रम डोंगरात केमिकलचे फेकून दिले त्याच्यामुळं काय उरलं केमिकल सांडू राहिलं आणि त्याच्यामुळं जवळजवळ अर्धा किलोमीटर अंतरावर आपले सागाचे झाडं सगळे झाडं झुडपं सगळे असे होरपाळल्यावर उरले श्वास घ्यायला त्रास होऊन राहिला आम्हाला इथं जवळच घर आहे पुन्हा इकडून माया चार एकराचा मिरचीचा प्लॉट आहे जर ते जर मिरचीवर गेलं तर आम्हाला तर फाशीच घ्यायची साहेब प्रशासन सूचना दिली का प्रशासन सगळे येऊन गेले फक्त पाहून जात आहे बाकी काहीच नाही त्याला म्हटलं ड्राम उचल उचलायचे काहीतरी करा कोणी काही म्हणजे असं तिथं तिथच पडेल आम्हाला